पाटील आणि तुषार राजाराम ताकीर पाटील. चला, पुरस्कृत कुस्ती आहे आणि तात्यासाहेब पाटील त्या कुस्तीला पाच. बोला.
आता इथून पुढे डोळ्याची पाणी फेकायला वाघ सिंहाच्या झडपीच्या कुस्त्या होतील आणि कुस्त्या निकालीच होतील.
धन्यवाद बापू. आमदार महेशदादा लांडगेंची ही कुस्ती घेरच लावली. वा, शबास बाळू. पहा बाळूचा खेळ शिकून होत असत. नम्रता त्याचं नाव पहिलवान. म्हणून तुफानी कुस्ती. आता रोपे पदक मिळालं, नगरला स्प्लेंडर गाडी मिळाली. सचिन भाऊ स्प्लेंडर गाडीचा मालक झाला. पण लढला काटा कुस्ती जबरदस्त. अख्खं स्टेडियम हलवलं ते या पठ्ठ्याला. कोण? चला, कुस्ती करा पहिलवान. सत्यपाल शिंदे, अनिकेत बागडे, प्रसाद सत्याने सतपाल सोनटक्के. कुस्ती लागते. पोपटराव महादेव पठारे आणि विवेक माताचे तापकीर. प्रसाद सस्ते आपल्या मोशीचा पिंपरी चिंचवड पूर्ण महाराष्ट्र केसरी गटात प्रतिनिधित्व करणारा एक लढवय्या मल्ल प्रसाद सस्ते आणि सतपाल सोनटक्के, शिवनेरी तालीम अकोला. अतिशय गरीब घरचा पोरगा आहे. त्याचा भाऊही पैलवान आहे सतपालचा. मोल मजुरी करणारे ऐवडे, पण दोन्ही पोरं पैलवान. हा सतपाल सोनटक्के, हाही मेडद गावचा पैलवान सतपाल. हा सोन्या सोनटक्के असा सतपाल सोनटक्के आणि सोन्या असं नाव आहे.
एक अत्यंत गरीब घरातला हा पोरगा आहे सतपाल सोनटक्के.
संतोष जगताप, कुस्ती करा बाबा.
सचिन बाबा.
74 नंबरची पैलवान.
अनिकेत वांगडे, रोहित जवळकर. आता रोहित या की लवकर. ही कुस्ती कैलासवासी सिद्धेश्वर अप्पा विनायक काळजे यांच्या स्मरणात सोमेश्वर रामलाल काळजे आणि योगेश प्रतापराव जगताप पुरस्कृत दोन तुफानी मल्ल, देखणे मल्ल. अनिकेत, आता किती पुकार द्यावे लागतील रोहित?
रविराज चव्हाण, चला लवकर कपडे काढून. काली चरण सुरावकर, चला लवकर कपडे काढून. हर्षवर्धन सतीर, पृथ्वीराज पाटील, कपडे काढून ताबडतोब या पुणे. महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर, तयारीला लागा लवकर. नंबर 1चे पैलवान.
1 नंबर, 2 नंबर, दोन्ही कुस्त्या संपतील लागला. एक महाराष्ट्र केसरीच्या दोन रावडे बाकी आता ह्या.
पाटील लवकर. सुहास गोडगे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सरावाला. सोलापूर जिल्ह्यातला पहिला दोन्ही पैलवान हे बोलू नका रे. सोलापूर जिल्ह्यातले कचेरी झाले यांनी. एक शिवनेरी अकलूजला सराव करतो. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे असाचा पट्टा संतोष जगताप, गाव त्याचं पंढरपूर जवळ सरकोली. सरकोली म्हणल्यानंतर ना सगळ्यांच्या बऱ्याच लोकांच्या लक्षात आला असेल. भारत भालके यांच्या गावचा पैलवान. आणि संपलेल्या गोष्टी सुहास गोडगे विजय झाला. अर्जुनवीर पुरस्कार काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंददादा पवार यांचा पट्टा विजय झालेला. पप्पू रोहित, चला पुढे आणि की
आणि आणखी पुढं मातोबाच्या आळंदीचा रोहित सोळकर, सातारचं अधिवेशन 97 किलो गाजवणारा मातोबाच्या आळंदीचा पुरंदर केसरीचा मानकरी मांगडेवाडीचा अनिकेत मांगडे, महाराष्ट्र केसरी गटातील लढणारे पैलवान. अहिल्यानगरमध्ये अनेक कुस्त्या कराव्या लागतात. यश अपयश
इकडं बघा.
हेच असतं.
सर्वसा तिकडे कब्जा.
मध्ये घ्या.
मोशीचा पैलवान मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलमध्ये सरावाला.
उलटी उडीचा बहादर आहे. प्रसादची उलटी उडी बघायची आता आपण. चला, 74 कुस्ती लागते या. कैलासवासी सिद्धेश्वरप्पा विनायकराव काळजे यांच्या स्मरणा सन्माननीय सोमेश्वर रामलाल काळजे आणि श्री योगेश प्रतापराव जगताप पुरस्कृत एक तगडा कुस्ती. दोन्ही पैलवान जवळ या. बघा दोन्ही पैलवान.
आणखी या इकडे पंचदेवता कुस्तीला आता तात्यासाहेब गोजिरे साजिरे रूप हे सगुणा पाहता लोचन सुखावले.
इकडं
राजेश सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकला लोचनी. कसं हे रूप हे तेज असं प्रत्येकाला वाटतं आपल्या तासावर.
आणखी हात आणखी हात वरती.
सगळ्यांना शक्य नाही. सगळ्यांना शक्य नसतं आणि कुठले जाय म्हणून सगळं गेले. वा, अनिकेत मांगडे हातवरती करा. तात्यासाहेब मांगडीवाडीचा पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात सराव करणारा आणि पुणे जिल्हा कुस्ती केंद्र रोहित जवळकर मातोबाच्या आळंदीचा महाराष्ट्र केसरी राहुलदादा कळव यांचा पट्टा आहे. कालीचरण रविरा मुकाबला पाहायला मिळणार. दोन भावांना पराक्रम केला. चला कालीचरण सोलरकर. हा, आता ते सांगतोय आता कालीचरण सगळ्यांचे सांगितले, ज्यांना मिळाले त्यांना कालीचरण सख्या भावांना आता आल्यानंतर आता ह्या पुरंदर केसरीचा मानकरी. हा पहा, अनिकेत मांगडे काळ्या चड्डीतला. दोन्ही पैलवान दोघं उंचीनं, अंगानं, रंगानं आहेत ना खणखणीत तब्येती.
तब्येती काय दोघांच्या. असली घरात असल्यावर कोण वाकडे नजरेनं बघत का आपल्या घराकडे कोणी?
म्हणून
बाणटोकरांचा असली पाहिजे घरात. पैलवान पाहिजे, पैलवान, पैलवान.
सर्वांना शक्य नसतं, सर्वांना शक्य नसतं. सगळ्यांची परिस्थिती सारखी.